महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धक्का.
करतो बघतो पाहतो वाला काम एकनाथ शिंदेचं नाही.
एकनाथ शिंदेंचा अचानक उदय सामंतांना फोन आणि तोही स्पीकरवर. पुढचं ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
No reason, on the spot decision.
आणि हो, चॅनलवर नवे असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
Uday सामंतला फोन लाव, लागतो का बघ.
नेमकं काय घडलं ते पाहूया.
या ठिकाणी मला मगाशी येताना सांगितलं, रोजगार नाही, तुम्ही एम आय डी सीला जागा द्या. एम आय डी सीचे मंत्री उदय सामंत यांना मी तुमच्याकडे पाठवतो, बैठक घ्या आणि इथं रोजगार निर्माण करा. करतो बघतो पाहतो वाला काम एकनाथ शिंदेचं नाही. No reason, on the spot decision. Uday सामंतला phone लाव, लागतो का बघ. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, डॉक्टर नाते आप लोगों के है चाहते और लोग भी है आपके चाहते, इसलिए म्हणून तुमचा विजय पक्का होईल. ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा डॉक्टर आहे आणि एकनाथ शिंदे पण ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा आहे. मला आठवतंय, मी अडीच वर्षामध्ये मला वाटतं अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल, अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल. मला लोक म्हणतात तुम्ही कधी झोपता? मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. नाही तर काम कसं होणार, काम कसं होणार? कमी चेंडूत जास्ती धावा काढायच्या. आणि म्हणून आपण काम केलं. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, पांढरकवड्यात कुस्ती आणि कबड्डीची संस्कृती आहे, पेलवान आहे तिकडे, त्यामुळे विरोधकांना धोबी पछाड कसं द्यायचं तुम्हाला माहीत आहे. धोबी पछाड द्या.